श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. यंदा 10 जुलै रोजी गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा आणि वेद पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. गुरुपौर्णिमा हे गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नाताचे प्रतीक आहे. या दिवशी लोक त्यांच्या गुरूंकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आदर्श आणि कृतज्ञता व्यक्त करतात. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला येणारा गुरुपौर्णिमा हा सण वेदव्यास ऋषींच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. प्राचीन आख्यायिकानुसार वेदव्यासांचा जन्म याच दिवशी झाला होता. त्यांना महाभारत आणि विविध पुराणांचे लेखक म्हणून आदरणीय मानले जाते आणि वेदांचे 4 भागांमध्ये विभाजन आणि संकलन करण्याचे श्रेय त्यांना दिले जाते. महागुरु म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दिवसाला त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. वेदव्यासांच्या कृपेने अज्ञानाचा अंधार दूर होतो आणि ज्ञानाचा प्रकाश एखाद्याच्या जीवनात प्रवेश करतो असे मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने पापापासून मुक्ती मिळते आणि धनसंपत्ती वाढते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुची पूजा करणं खूप शुभ मानले जाते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होतं. शास्त्रानुसार या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्यासह भगवान सत्यनारायण यांची कथा सांगण्याला विशेष महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मातीची भांडी, पाणी, धान्य, हंगामी फळे, कपडे, धान्य, मिठाई आणि गूळ इत्यादी दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण उपवास केला आणि सेवा केली तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो. तसेच पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत 1 सहस्त्र पटीने जास्त कार्यरत असतात. आणि म्हणूनच जर या दिवशी आपण काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर त्या सेवेंचा आणि उपायांचा आपल्याला अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी इथे अर्पण करा काळे तीळ. हे तीळ अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे आणि तिच्या कृपेने आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हे काळे तीळ आपल्याला कुठे अर्पण करायचे आहेत त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका.
अगदी तुमच्यापासून माझ्या पण प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे. त्याचबरोबर आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तयार करायचा. या दोन वस्तू घेऊन आपल्याला जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडाला अतिशय पवित्र मानलं जातं. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने शनी दोषाच्या त्रासापासून मुक्तता मिळते. पुराणामध्ये स्वतः शनिदेवाने सांगितलं आहे की जो व्यक्ती पिंपळाची पूजा करेल, पिंपळाला स्पर्श करेल, त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने पिंपळाचे झाड त्यांचेच रूप असल्याचे सांगितले आहे. याच कारणामुळे पिंपळाची पूजा केल्याने श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि आपले दुःख दूर करतात. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने गरिबीतून मुक्ती मिळते. या झाडाचे नियमित पूजन केल्याने सुख आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. पिंपळाच्या झाडावर लक्ष्मीचा वास असतो अशी धार्मिक श्रद्धा आहे. यामुळे पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते आणि आपल्यावर तिची कृपाही होत असते. पिंपळाच्या झाडावर सर्व देवी देवतांसोबत आपल्या पितरांचा आणि शनिदेवाचा वास असतो. त्यामुळे पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने आपल्याला पितृदोष आणि शनिदोषापासून सुद्धा मुक्तताही मिळत असते. आता पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. दिवा प्रज्वलित करताना डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोड्या फुलांच्या पाकळ्या किंवा तांदूळ ठेवा आणि त्यावर तुम्हाला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला जे जल घेऊन गेले ते या झाडाच्या मुळांना अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला आपला उजवा हात स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. श्रीहरी विष्णू माता लक्ष्मी तसेच आपल्या पितरांचं स्मरण करायचं आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारे जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीची भरभरून कृपा होते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष आणि दारिद्र्य दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती व्हायला लागते.
त्याचबरोबर आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे. हा अतिशय साधा आणि सोपा उपाय, पण हा उपाय केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार आहे. तर आपल्याला आजच्या दिवशी श्रीहरी विष्णूंना काळे तीळ हे अर्पण करायचे आहेत, कारण तिळांची उत्पत्ती श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती आणि जेव्हा आपण काळे तीळ श्रीहरी विष्णूंना अर्पण करतो तर त्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णूंची कृपाही होत असते आणि ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची कृपा होते ते घर सोडून माता लक्ष्मी कुठेही जात नाही. त्याचबरोबर अजून एक उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा. आपल्याला थोडेसे काळे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला हे काळे तीळ जे आहेत ते उतरवायचे. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा आपल्याला हे काळे तीळ जे आहेत ते फिरवायचे. फिरवताना निरंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. संपूर्ण घरामधनं फिरवून झाल्यानंतर आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जाऊन उभं राहायचं आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला हे काळे तीळ जे आहेत ते 7 वेळा उतरवायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्या घरापासून थोडे लांब आपल्याला दक्षिण दिशेला नेऊन टाकायचे. टाकताना फक्त काळजी एवढी घ्या, रस्त्यावर टाकू नका, कारण आपल्या घरातले असणारे जे दोष आहेत ते आपण घरातनं बाहेर काढून टाकले आणि त्याचा त्रास जो आहे तो दुसऱ्याला झाले नाही पाहिजे. त्याचबरोबर एकदा हे तीळ आपण फेकले की मागे वळून पाहायचं नाही, सरळ घरी यायचं, स्वच्छ हातपाय धुवायचे आणि आपल्या देवांचं दर्शन हे करायचं. त्याचबरोबर हा उपाय करताना आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.